आया आमच्यासाठी अंड्याची पोळी बनवते. पोळीच नाही?
हम्म.
हा.
पोळीच करते ना.
अयो, मी तर गावरान तूपच समजेल त्याला.
हा?
हा, मिठाचं प्रमाण आणि कसं काय कळतं तुला? हाताला एवढी चौकस काय? तू आवर्जून माशान ती बनवायचो ना, ते खायचो मी.
हो.
पोटभर.
आता एक वेगळंच करते आता. टमाटर, कोथिंबीर लय मोठी टाकून अंड्याची.
हां. तिकडं तुझ्यासाठी काय केलंय?
हिरव्या शेंगा.
माळेन तुला मग पुढे बघू.
गवारी शेंगा.
हा, या आईने स्वतःसाठी गवारी शेंगा, हे बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत. आम्ही चार जण घरी मेंबर आहेत, मी, नाना, संदीप आणि नितीन भाऊ. काय काय?
अंड्याची.
हा.
अंड्याची पोळी.
एवढा वेगळाच प्रयोग आहे तुझा येऊ. इकडे बघून सांगायचं कधी मध्ये, कधी मध्ये इकडे बघून सांगावं.
अंड्याची पोळी करते ना, टमाटर, कोथिंबीर, पण हिरवी मिरची नाही टाकली.
खरं म्हणजे ना ही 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 टोमॅटो आणि ती असं कापून रोज सॅलड म्हणून खायला पाहिजे, काकडी.
आता बघ ना केल्यावर. हां. हो.
आमच्या घरी कायम आहे ना, अहो काही भेळ असती. कुठली आहे? बांबुरीची भेळ आहे नी?
हम्म.
हा.
बांबरूची.
बांबुरीची भेळ आहे. ही भेळ बांबुरीच्या माणसाकडून कंटिन्यू असती. आणि किचनमध्ये हे फ्रीजमध्ये हे लिंबू, काकडी, ही बऱ्यापैकी सगळं असतंय.
लागतं सगळं.
लागतं सगळं. हा, दाखव ना, टाक ना, तुझ्यामुळे थांबलोय मी.
तवा तापून दे की. तवा तापायचा. तू हिरो म्हणला आई तू वेगळं करीत नाही काय आता. म्हणजे बघ आता आता कर.
आता ही आईने टाकली.
आता बघ ना कसं पांगायचं आता.
बुर्जी केल्यासारखं जे आहे ते.
पण भारी लागणार हे.
हा, हिने बघ ना सॅलड आणि तिने एकदम टेन्शनच नाही.
नाही बोलत मग त्याला खायला लागली.
मग त्याचं म्हणणं होतं तसं टाक.
मग काय.
हा.
मीच म्हणलो.
हे अंडा बुर्जी झाल्यासारखंच झालं ते एक प्रकार.
बघ ना आता.
बुर्जी केली असती ना एवढ्या अंड्यांची.
नाही, ते पोळी खाऊन बघायचे.
पण ती पांगली नाही ना आता.
ही मला पांगायचं अवघड आहे वाटतंय.
जशी होईल तशी होईल.
पलटायचं बी अवघड आहे ती.
आता
त्याला आधाराला पलटलीच पाहिजे. त्याच्या टोमॅटोचं आणि ह्या बाकीच्या गोष्टींचं वजनच जास्त असेल आणि ते पलटायचं कसं?
टाकते. तशी तशी करते मी, तशी काहीतरी ॲडजस्ट.
ऍडजस्ट कर. तिघांना तीन तीन अंड्याची केली ना.
ते घालते.
ते आम्हाला वाटणी लगेच करून दिलेली दिसली ते ही.
<laughs>
पाहिजे कुणाला तरी.
कोणी खाऊ.
तीन तीनच होणार आहेत होय.
हम्म.
नाही, गरम गरम खावं लागेल ना मग मला.
मस्त एकदम विषयच क्लोज.
शिक ना जरा, असलं शिक जरा कधीतरी तू.
कोण मला येतं?
आता मला वाटतं.
काहीतरी बरं जायचं होतं.
हा, आता हे दोन दोन अंडे आणि त्याच्यात ते माप टाकून एकदम. मी तर म्हटलं उद्यापासून आता काकडी आणि तीन सॅलड चालू करायचं. तर पटापटा मी बसलोय कवर कधी पलटायची व्हायची.
अरे बाबा, पलटायची ती हात.
फुल कर की जरा गॅस ठेवू.
नाही ना.
नाही नाही काय.
हा, आता पलटली, पलटलं, पलटे ते पलटे आणते, मला बघायचंय <laughs> म्हणून मी स्टॉप केलंय.
भाजली नाही अजून.
हा.
भाजली नाही अजून.
म्हणजे आमचं किचन कसं सजवलेलं आहे. कोणच्यात कोरडं येतात, कशात काय पापड्या येतात, उन्हाळ्याचे काय लय लय प्रोग्राम असते त्यात. खा मिरची.
खा मिरची खा.
खा मिरची.
ठेचा.
त्याचा खा.
खा ठेचा खा.
गावरान तू पण ती.
आईच्या हातचं खा. बायको दिली माय सगळ्यांनी, बायका दिल्या माहेरा काढून.
आणि खायच्या हातचं होय.
मग खा आईच्या हातचं.
तुला तर म्हणलं तू बी जा.
मग खाल्लं असतं.
किती गेले असते बप्पूकडं आईकडे तिकडं.
मग खाल्लं असतं तुम्ही पोटभर. नाही होतं कुठे गेलं?
काय आहे? बघायला आणखी पलटी, मी तुझ्यामुळे थांबलोय.
अरे पलटी खाते मला.
पलटीच हानी ना ती.
आमचं नाही.
काय? हा कापा.
हम्म.
बापरे, हाणली पलटी नेमकी हाणली, पण तू डेअरिंग करून पलटी हाणली नाही, नाही तुकडे झाले त्याचे. हा.
अरे ह्यो लय दिसचा नाही की आता तर नाही इतिहास लय जमता येऊ.
इतिहास हे नाना बरं इथपर्यंत आला, लय झाला
काय?
इतिहास.
आमचं गार झाला.
या.
आमचं घर झालाय. हा.
त्यांना टाकल्या ना दोन वर बाहेर.
काय? बरं बरं, आता मी व्हिडिओ थांबितून ठेवतो.